नमस्कार शेतकरी मित्रांनो, shetkari official Deary फार्मवर आज ह्या दहा ते बारा गाई विक्रीस उपलब्ध आहे. हे पहिल्या क्रमांकाची काबरा गिरमध्ये चार दात कालवडे, पहिला रोई आणि एकदम शांत स्वभावाची, बघू शकता. याची किंमत अठ्ठावन्न हजार रुपये ठेवलेली, पाहू शकता. पहिलेच वेताचे कालवडे, छोटे छोटे शिंग आहे काबरामध्ये, पंधरा ते वीस दिवस टाईम आहे. शांत स्वभावाची कालवडे. ही दोन नंबरची, ही दुसऱ्या वेताला कालवडे, शांत स्वभावाची, दहा बारा दहा बारा दहा बारा लिटर दूध देईल अशी कालवडे, शांत स्वभावाची. हिची किंमत पासष्ट हजार रुपये. पाहू शकता, एकदम शांत स्वभावाची कालवड आहे. सडा पारुंब्यात एकदम ॲक्टिव्ह अशी कालवड आहे. ही तीन नंबरची कालवड आहे, प्युअर गिरमध्ये. पाहू शकता माथा, खांदा, सडात एकदम शांत अशी कालवड आहे. तू दुसऱ्या वेताला कालवड आहे, गाभण कालवड आहे. पंधरा दिवस टाईम येईल. हिची किंमत त्रेसष्ट हजार रुपये किंमत हिची. ही चार नंबरची गाई आहे, तिसऱ्या वेताला आहे, तेरा चौदा लिटर दुधाची मोठ्या मापाची गाई आहे, पाहू शकता. खाली पण सडा पारुंब्यात एकदम छान अशी. हिची किंमत पासष्ट हजार रुपये. ही पाच नंबरची दुसऱ्या वेताला कालवड आहे, बघू शकता, एकदम मोठ्या मापाची कालवड आहे. हिचा खांदा, जातीला पंधरा सोळा लिटर दूध देईल अशी कालवड आहे. आणि हिला जाण्याला आज उद्यावरच आहे, आज उद्यात वेल. हिची किंमत पंच्याहत्तर हजार रुपये. बघू शकता, ही वेलेली आहे. दुसऱ्या वेताला कालवड आहे, खाली खोंड आहे. ताजी वेलेली, चार दिवस झाले वेलेली, खाली खोंड आहे. हिची किंमत आपण फक्त एकसष्ट हजार रुपये ठेवलेली आहे, काबरा गिरमध्ये. बघू शकता, ही सात नंबरची कालवड आहे, दुसऱ्या वेताला आहे आणि एकदम शांत अशी मोठ्या मापाची कालवड आहे, शांत स्वभावाची. याची किंमत पासष्ट हजार रुपये किंमत आहे. दहा ते बारा लिटर दुधाची कॅपॅसिटी राहिलीची. बघू शकता, सडा पारंब्यात एकदम छोटे छोटे सडे, मस्त क्वालिटी मोठ्या मापाची. बघू शकता, दुसऱ्या वेताची कालवड रात्री वेलेली, आता चिकावरच आहे. दहा दहा लिटर दूध देईल. हिची किंमत फक्त आपण सत्तावन्न हजार रुपये किंमत ठेवलेली. ही व्हाईट लिलडी, लिलडीमध्ये ताजी वेलेली, दुसरा दिवस वेलेली. पाहू शकता, सडा पारंब्या एकदम मस्त शानदार गाय आहे. याची किंमत फक्त पासष्ट हजार रुपये किंमत आहे. पहा, सर्व क्वालिटीचे गाई आहेत. शेतकऱ्यांना दूध खाण्यासाठी किंवा व्यवसायासाठी अशा सगळ्या स्टँडिंग गाय आहे.